C A final म्हणजे सी ए कोर्समधला सगळ्यात टफेस्ट कोर्स. हे करण्यासाठी लातूरमध्ये कुठेही कोचिंग होत नाहीत. आपले आई वडील चिखलात जन्मले, चिखलातच आहेत, पण आपण चिखलात नाही मरणार, आपण गरिबीत नाही मरणार. एक पत्र्याची चार खोलींची शाळा होती, लाकडी डेस्क, त्याच्यावरच जाऊन बसायचं, पाठीमागच्या बेंचला जाऊन बसायचं, कुणाशी बोलायचं नाही, काय नाही काय नाही, अशी अवस्था. आज माझा पेपर आहे आणि आजी आजच एक्सपायर झाली. सगळ्यात मोठा प्रश्न काय करायचं? एखादी पोळी कागदामध्ये गुंडाळून आणायचे, तिथंच बेंचवर बसणे, तिथंच खाणे, तिथंच झोपणे. खूप अभ्यास केला, खूप अभ्यास केला, तीन महिने अभ्यास केला, एक्झाम दिली, रिझल्ट आला, फेल झालो. नमस्कार, माझं नाव आहे सी ए मोहसिन महबूब शेख. मी लातूरला राहत असतो आणि मी Shinde Chavan Gandhi and company chartered accountants या फर्ममे फर्ममध्ये पार्टनर म्हणून माझी लाईफ एन्जॉय करत आहे. एक मुलगा जो अतिशय गरीब पर गरीब परिस्थितीत जन्मतो, ज्यांच्या घरी खायचे वांदे, आई वडील लहान भाऊ बहीण हे सगळे वीटभट्टीवर विटा बनवण्याचं काम करतात. जेव्हा मुलाचे डोळे उघडतात तेव्हा तो पाहतो तर आपली आई चिखल तुडवत आहे, आपला लहान भाऊ चिखल तुडवत आहे, तेव्हा त्याला कसं वाटणार की आपण शाळेत जावं, अभ्यास करावं. माझा डेली जो शेड्यूल होता, आई वडील लहान भाऊ लहान बहीण ह्यांच्यासोबत सकाळी पाचला उठणे, वीटभट्टीवर जाणे, चिखल तुडवणे, विटा तयार करणे आणि विटा तयार करून जेव्हा सात आठ वाजतील तेव्हा पटापट घरी पळत येणे, फाटक्या पिशवीमध्ये दोन पुस्तकं ठेवलेली असायची, वह्या ठेवलेल्या असायची, ते घेणे आणि पळत शाळेला जाणे. त्या काळी माझ्याकडे सायकलसुद्धा नव्हती. घर ते शाळा मी चालत जायचो. शाळेतून आल्यानंतर दुपारी परत बारा वाजता परत वीटभट्टीवर जाऊन काम करणे, विटा बनवणे, चिखल तुडवणे आणि संध्याकाळी घरी परत आल्यानंतर रात्री परत नऊ ते एक पर्यंत अभ्यास करणे, चार ते पाच तास झोपणे, परत सकाळी पाचला उठून चिखल तुडवत विटा बनवत हा प्रवास सुरू होता. तरी पण एक जिद्द होती की आपल्याला काहीतरी बनायचं आहे, कारण आम्हाला माहीत होतं की आपले आई वडील चिखलात जन्मले, चिखलातच आहेत, पण आपण चिखलात नाही मरणार, आपण गरिबीत नाही मरणार. लहानपणीचा उद्देश वेगळा होता, थोडंसं मोठं झाल्यानंतर शिकण्याचा उद्देश वेगळा होता आणि शिक्षण झाल्यानंतर परत शिकण्याचा उद्देश वेगळा होता. लहानपणी शिकावं ह्याच्यामुळं वाटायचं, कारण घरी जर बसलो तर घरी काम करावं लागायचं. आई म्हणायची शाळेला जा गेला नाही तर चल विटा बनव, चल चिखल तुडव, त्याच्यामुळं शाळेत जायचं. आणि शाळेत गेल्यानंतर काय, जेव्हा मी शाळेत जाऊन बसायचो, जेव्हा शेजारच्या वर्गातले गुरुजी जेव्हा क्वेश्चन विचारायचे, जेव्हा शेजारचा विद्यार्थी त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं, तेव्हा मला खूप वाईट वाटायचं, अरे या विद्यार्थ्यांमध्ये असं काय आहे जे माझ्यामध्ये नाही, हा उत्तर देतोय, मग मी का नाही देऊ शकणार? मी कोण आहे? त्यालाही तितकीच बुद्धी आहे, मलाही तितकीच बुद्धी आहे, मग फरक कुठं पडला? तर फरक इथं पडला की त्यानं तो बुद्धीचा वापर केला. आणि एक लक्षात घ्या, तुम्ही जर त्यावेळी उत्तर नाही देऊ शकला तर मी सरांना सांगू शकत नाही, नाही नाही सर मला दिवसभर वीटभट्टीवर काम करावं लागतं, मला चिखल तुडवावा लागतो. मग सर काय म्हणतील, ठीक आहे बस. पण त्याच्यानं कुणाचं समाधान झालं? सरांचं समाधान झालं असेल पण माझं नाही. तर मला खंत याची वाटली की मला त्याचं उत्तर देता आलं नाही, वाईट या गोष्टीचं वाटायचं. वीटभट्टीवरून घरातून शाळेत जाईपर्यंत जो मला चालत जाण्यासाठी जो वेळ लागायचा अर्ध्या तासात, त्या अर्ध्या तासात मी शब्दांचं पाठांतरण करणे, जो शाळेमध्ये होमवर्क दिलेला आहे तो होमवर्क पाठ करणे, ह्या गोष्टी करत जायचं. याची एक भीती होती. दुसरी भीती अशी म्हणजे जेव्हा हिवाळ्यामध्ये आपण वीटभट्टीवर काम करतो, जेव्हा चिखलामध्ये आपले हात घालतो तेव्हा थंडीच्या दिवसामध्ये आपले हात तडकतात, खूप तडकतात आणि त्या हातामधून हातांना भेगा पडतात. आणि जर समजा मी आज होमवर्क नाही केलं तर त्या काळी सर खूप मारायचे. सरांची छडी जेव्हा हातावर बसायची तेव्हा त्या भेगामधून रक्त बाहेर पडायचं. तेव्हा सरांना मी उलटा हात दाखवायचा की सर सव्वाशे हातावर नाही, सर उलट्या हातावर मारा. त्याचं कारण हे आहे की मला माझ्या हातावरच्या रक्तांच्या भेगा सरांना दाखवायच्या नव्हत्या. कारण जेव्हा आपली मजबुरी आपण लोकांना दाखवतो ना, तो त्याचा फायदा घ्यायला सुरुवात करतात. त्याच्यामुळं मी उलट्या हातावर छड्या खायच्या. परिस्थिती इतकी वाईट असायची, जेव्हा समोरच्या हातावर छडी बसायची तेव्हा हातातून रक्त यायचं, तेव्हा एक अन्नाचा घाससुद्धा खाता येत नव्हता. त्या भीतीपोटी अभ्यास केला आणि कुठेतरी शिकण्याची जिद्द होती. शाळा जर पाहिली, महात्मा गांधी विद्यालय लातूर, एक पत्र्याची चार खोलींची शाळा होती. लाकडी डेस्क, त्याच्यावरच जाऊन बसायचं, पाठीमागच्या बेंचला जाऊन बसायचं, कुणाशी बोलायचं नाही, काय नाही काय नाही, अशी अवस्था. पाणी जर आलं शाळेमध्ये, पत्रावरून पाणी टपकायचं तर बसायला जागा नसायची वर्गामध्ये. त्यावेळी शाळेला सुट्टी असायची आणि आम्हाला याची भीती होती की शाळेला जरा सुट्टी असेल तर मला वीटभट्टीवर कामाला जावं लागणार, माझा अभ्यास नाही होणार, त्याच्यामुळं आम्ही घरी जायचंच नाही. असाच प्रवास झाला. चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी. त्या काळी दहावीमध्ये त्र्याहत्तर टक्के पडले. बोर्डाचा निकाल लागला. शाळा खूप छोटी होती. शाळेमधून माझा दुसरा क्रमांक आला. मग त्या काळी आई काही लोकांच्या घरी धुणे भांड्याचं काम करत होती. मग तिथले प्राध्यापक एक दोन कॉलेजमध्ये टीचर होते. मग त्यांनी मला बोलवलं, त्यांनी माझी मार्कशीट पाहिली आणि म्हटले, अरे मोहसिन तुला गणितात खूप छान मार्क आहेत, तू सायन्स घे. मग सायन्स घे म्हटल्यानंतर प्रश्न पडला की सायन्सला तर खर्च खूप आहे, मग आपण कसं करणार. मग त्याच्यानंतर त्यांनी मधला पर पर्याय सांगितला, तू कॉमर्स कर. मग मी कॉमर्सला ॲडमिशन घेतलं. ग्रॅज्युएशन होईपर्यंत कधीही कपडे विकत घेतले नाहीत. जे लोकांनी कपडे दिले तेच कपडे वापरले, त्याच कपड्यावर कॉलेजला गेलो. कॉलेजमध्ये गेल्यानंतर कुणाशी मैत्री केली नाही, कारण मला माहिती होतं जर आपण कुणाशी मैत्री केली तर मित्र म्हणतात चल चहा प्यायला, चल नाश्ता करायला, पण ते खर्च करण्या इतके पैसे आमच्याकडे नव्हते. त्याच्यामुळे कुणाशीही मैत्रीसुद्धा केली नाही. मागच्या बेंचवर जाणे, बसणे, अभ्यास करणे, असं होत होत बारावी झाली. बारावीला बहात्तर टक्के पडले. मग बारावी झाल्यानंतर ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन चालू असताना एका सी एकडे जॉब जॉईन केला. जॉब म्हणजे काय, तिथं साय सरांना चहा आणून देणे, ऑफिसची फरशी साफ करणे, ऑफिसची काचं साफ करणे, क्लायंटचे झेरॉक्स आणून देणे, ऑफिस उघडणे, ऑफिस बंद करणे, या प्रकारचे कामं. मग त्यावेळेस मला एक लक्षात आलं की सरांचा इतका मोठा रुबाब, सर फोर व्हीलर फोर व्हीलरमध्ये येतात, मोठे मोठे अधिकारी सरांना उठून नमस्कार करतात, इतकी मुलं सरांच्या हाताखाली काम करतात, सरांनी नेमकं असं काय केलं असेल की सर इतके मोठे झाले? मग माहिती काढली तर माहीत झाली की सर chartered accountant आहेत आणि त्यांनी खूप अभ्यास केला आणि ते पास झाले. मग माझ्या लक्षात आलं की अरे मोठं होण्यासाठी काय लागतं, अभ्यासच करावा लागेल ना, म्हणजे कुठला मोठा डोंगर तर खंदायचा नाही. खूप जणांनी सांगितले खूप हार्ड एक्झाम असते, शंभरपैकी फक्त तिघं जण पास होतात, चौघं जण पास होतात. माझं उत्तर एकच होतं, कुणीतरी पास होतच ना शेवटी, शंभरचे शंभर तर नापास होत नाहीत, पण इन्स्टिट्यूट तर चुकीचं नाही आहे. आपल्याला असं काहीतरी वेगळं करावं लागेल की ते शंभर विद्यार्थी करत नाही आहेत, तीन विद्यार्थी पास होतात ना, मग त्यांनी असं काय केलं की ते पास झाले, मला तेच करायचं आहे. मला माहिती होतं आपली परिस्थिती नाही आहे, आपल्याकडं आपल्याला काम करावं लागतं, वीटभट्टीवर जावं लागतं, इतका अभ्यास आपण करणार कसा. तरी पण मला कॉन्फिडन्स होता की मी हे करणारच. तिथं जॉब करत असताना मग मी सरांना सांगितलं की सर मला C A exam final exam देण्यासाठी कुठल्या तरी एका सी एकडे तीन वर्ष इंटर्नशिप करावी लागते, मला तुमच्याकडे इंटर्नशिप भेटेल का? मग त्यांचं एक उत्तर होतं, बाळ अंथरून बगरून पाय पसरावे, अंथरून बंगरून पाय पसरावे, सी ए करणं सगळ्यांच्या हाताची गोष्ट नाही. ती गोष्ट मला थोडी कुठेतरी खटकली की अरे असं काय, म्हणजे तू बी माणूसच आहे, मी बी माणूसच आहे, मी काय नाही करू शकत, मी करून दाखवणार. आणि मग मी ते ऑफिस सोडलं. त्यावेळेस मला तिथं चार हजार रुपये पेमेंट होतं. ऑफिस सोडलं मी ते शेवटी ऑफिस सोडलो. खूप ऑफिसेसमध्ये इंटरव्ह्यू गेले, सगळ्या लातूरमध्ये उन्हातानाचं फिरलो, खूप जागी इंटरव्ह्यू दिले. कुणी मला नकार दिला नाव वाचून, काय नाव आहे, शेख आहे, आर्टिकलशिप भेटणार नाही. कुणी मला नकार दिला माझे कपडे पाहून, कुणी मला नकार दिला माझं बॅकग्राऊंड पाहून. मग मी असंच इंटर्नशिप करत करत एका ऑफिसमध्ये गेलो, तिथं मला एक व्यक्तिमत्व भेटलं, कदाचित ज्याच्यामुळं माझं आयुष्य पलटलं, C A Sachin Shinde. C A Sachin Shinde सरांनी माझा इंटरव्ह्यू घेतला आणि ते म्हटले की मोहसिन म्हणले तुझी ग्रास्पिंग पॉवर खूप जबरदस्त आहे आणि मी आज सांगतो तू शंभर टक्के सी ए होणार, तू शंभर टक्के सी ए होणार आणि सी ए झाल्यानंतर तू इथंच पार्टनर होणार. त्यांनी तर म्हटले, पण सी ए करण्यासाठी लागतात पैसे, भलेही ती तुम्हाला एकदा भरायची नसतील पण टप्प्याटप्प्याने का होईना भरावी लागतात. टॅलेंट तर नसेल तरी आपण कमवू, पण पैसे कुठून कमवणार? आपण इथं दिवसभर काम केलं तर आपल्याला सत्तर ऐंशी रुपये भेटतात, सत्तर ऐंशी रुपयामध्ये आपलं पूर्ण घरभार खातं आणि ह्याला कुठले पैसे भरायचे? एका दिवशी जर घरात खायला नसेल, एक भाकर असेल तर आई म्हणणारी स्वतः उपाशी झोपायची आणि आपले लहान लेकरांना एक एक घास भरवायची. ते दिवस आठवले. मग आपण खरंच जो निर्णय घेतला तो बरोबर असेल का, हा प्रश्न निर्माण झाला. जर आपण या निर्णयामध्ये यशस्वी झालो तर, कारण माझ्याकडे वेळ नव्हता. ज्या लोक ज्या दुसऱ्या विद्यार्थ्यांनी पाच वर्षात कमवले, दहा वर्षात कमवले, मला फक्त ते तीन ते चार वर्षात पूर्ण करायचं होतं. माझ्याकडे रजिस्ट्रेशन करायला I P C C म्हणून एक असते सी ए एक्झाममध्ये, त्यावर रजिस्ट्रेशनला खरंच पैसे नव्हते. त्यावेळेस बारा हजार रुपये रजिस्ट्रेशनची फीस होती.
आणि भैयांचं नुकतीच एंगेजमेंट झाली होती, तर त्यांनी त्यांची एंगेजमेंट रिंग विकून मला पैसे आणून दिले की हे घे, तू रजिस्ट्रेशन कर आणि सी एला सुरुवात कर. तेव्हा माझे डोळे भरून आले की आपण हे पैसे घेतोय आणि ह्या पैशांचं जर आपण चीज नाही केलं ना तर आपल्या इतका वाईट माणूस कोण नसणार आहे. मी ते पैसे घेतले, बंडमुत्तीत पैसे घेतले, रजिस्ट्रेशन केलं. सी एला जेवढे पैसे लागतात पूर्ण ऑफिसमधून पुरवले गेले. मगाशी मी बोलल्याप्रमाणे एक भाग असतो टॅलेंट आणि एक भाग असतो finance. इथं दोघांचा मेळ लागला आणि आता सगळं भार माझ्या खांद्यावर होता. सगळीकडून देवानं सपोर्ट केला होता, फक्त मला प्रूव्ह करून दाखवायचं होतं की मी जे निर्णय घेतलेला आहे तो कितपत बरोबर आहे. आणि मग मी जीव तोडून अभ्यासाला सुरुवात केली. I P C सीला असताना सुरुवातीला लायब्ररी जॉईन केली, बुक्स घेतले, पैसे पुरेसे नव्हते, त्याच्यामुळं आठपैकी फक्त दोन्हीच दोनच विषयांचं कोचिंग केलं आणि बाकी सगळे विषय स्वतःहून सेल्फ अभ्यास करायचे ठरवले. लायब्ररी लावली, खूप अभ्यास केला, दिवस रात्र अभ्यास केला, रात्र झोपली नाही, दोन ते तीन तास झोपायचं, कुठलं तरी एक वडापाव आणायचं, एखादी पोळी कागदामध्ये गुंडाळून आणायचे, तिथंच बेंचवर बसणे, तिथंच खाणे, तिथंच झोपणे. खूप अभ्यास केला, खूप अभ्यास केला, तीन महिने अभ्यास केला, एक्झाम दिली, रिझल्ट आला, फेल झालो. हातापाय थरथर करायला लागले की एवढी मेहनत केली मी तरी पण फेल झालो, आपल्याच्यानं होईल का खरंच? त्यावेळेस दोनशे मार्काला पास असायचं असायचं, मला एकशे सदुसष्ट मार्क पडले आणि एका विषयामध्ये एक्झाम्शन आलं. एक्झाम्शन म्हणजे सी एक्झाममध्ये कसं असतं, जर तुम्ही चार विषय दिले, तीनमध्ये जर पास झालात आणि एकामध्ये फेल झालात तर सगळे विषय डबल द्यावे लागतात. त्याच्यामध्ये दिले, त्याच्यावर त्यावेळेस फेल झालो. मग पुढे काय करायचं? त्यावेळेस सचिन सरांनी परत बसवलं आणि मला सांगितलं की अभ्यास कुठल्या पद्धतीने करायचा. मी खूप मेहनत केली, खूप अभ्यास केला, पण चुकीच्या पद्धतीने अभ्यास केलेला होता, त्याच्यामुळे फेल झालो. त्यांनी मला सांगितलं की अभ्यास कुठल्या वेनं करावा लागतो आणि त्यांनी सांगितलेली टेक्निक मी पाडली पाळली आणि असाच अभ्यास करत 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 गेलो. I P C C pass झालो. आता आलं C A final. C A final म्हणजे सी ए कोर्समधला सगळ्यात टफेस्ट कोर्स. हे करण्यासाठी लातूरमध्ये कुठेही कोचिंग होत नाही, त्याच्यासाठी पुण्याला जावं लागतं. पुण्याला गेल्यानंतर मग राहणे खाणे पिणे याचा खर्च कोण करणार, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मग पुण्यामध्ये गेलो, काही पैसे भैया पाठवायचे, काही पैसे सर पाठवायचे. क्लासेस जॉईन केले, लायब्ररीमध्ये सकाळी जाऊन बसायचं, सात वाजता जाऊन बसायचं, ते रात्री नऊ दहापर्यंत फक्त लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करायचं, दुसरं काहीच नाही. माझ्या फॅमिलीतली माझी सगळ्यात आवडती व्यक्ती म्हणजे माझी आजी. जेव्हा म्हणजे सी ए फायनल मी ऑलरेडी तीन वेळेस दिलं होतं, पदरात फक्त अपयश राहिलं होतं. मी शेवटचा एक ट्राय करणार होतो, कारण सगळ्यांनी म्हटलं होतं की तू सोडून दे, तीन अटेम्पमध्ये झालं आता तुला होणार नाही. पण मी सगळ्यांना सांगून फक्त शेवटचा एक अटेम्प्ट घे मागितला होता की यावेळेस जर नाही क्लिअर झालं तर मी सोडतो. एका दिवशी अभ्यास करत होतो, दोन पेपर झालेले होते, तिसरा पेपर ऑडिटचा होतो, दिवसभर अभ्यास करत होतो. दुसऱ्या दिवशी पेपर होता, सकाळी अचानक माझा फोन वाजला. फोन वाजल्यानंतर मी म्हटलं घरचे तर कधी कधी इतक्या लवकर फोन करत नाहीत, काय झालं असेल. फोन उचलला, तिकडून भैयाचा फोन आला, अरे तुला माहीत झालं का? मी म्हटलं काय? अरे तुझी आजी एक्सपायर झाली. अरे बापरे, म्हटलं आज माझा पेपर आहे आणि आजी आजच एक्सपायर झाली. सगळ्यात मोठा प्रश्न काय करायचं? मग मी ठरवलं की आपण पेपर द्यायचं आणि क्लिअर करायचा. मी अंत्यविधीच्या फक्त पाच मिनिट स्मशानभूमीमध्ये गेलो त्याच्या आधी मी घरी गेलेलो नाही आहे. गेलो, फक्त आजीचा चेहरा बघितला, पाच मिनटं थांबलो आणि परत आलो आणि अभ्यास सुरू केला. त्यावेळेस माझी मनस्थिती काय होती, मला काही नाही, फक्त एकच दिसत होतं की आपल्याला क्लिअर करायचं आहे. आणि तो ऑडिटचा पेपर होतो. जेव्हा रिझल्ट लागला तर मी अंतकरणाने, जड अंतकरणाने, जड मनाने एक्झाम दिली आणि त्या ऑडिटच्या पेपरमध्ये मला सगळ्यात जास्त मार्क सी ए फायनलमध्ये पडले. आणि असं करत करत शेवटी सी ए final क्लिअर झालं आणि आज मी chartered accountant बनलो. हा प्रवास मग हा कसा घडला, ह्याच्यामध्ये पाठीमागं कोण कोण आहेत, ह्याला फक्त आपण शंभर टक्के दिल्यामुळे हे यशस्वी आहे. आज मी chartered accountant झालो आणि आज ज्या फर्ममध्ये मी पार्टनर आहे, शिंदे चव्हाण गांधी अँड कंपनी, जिथे सचिन शिंदे सर पार्टनर आहे, ज्यांनी मला पार्टनर करून घेतलं, त्यांचं आज लातूर, पुणे, मुंबई, दिल्ली या ठिकाणी ऑफिसेस आहेत. शंभरपेक्षा जास्त मुलं आज कामं करतात. इतकं सगळे अचिव्हमेंट झाली, हे कशामुळं? फक्त आणि फक्त यशामुळं, आपल्या प्रयत्नामुळं. एक लक्षात घ्या, एक छोटंसं उदाहरण सांगतो की विचार माणसाचे बदलले पाहिजेत. माणूस हा पैशानं गरीब असला तरी चालतो, पण विचाराने कधीच तो गरीब असू नये. जर तो विचारानं गरीब असेल तर तो कधीच श्रीमंत असू शकत नाही. एखादा विद्यार्थी म्हणतो की मी खूप मेहनत केली होती पण मी एक्झाममध्ये फेल झालो. त्याच्यानंतर तो पुढची वेळ म्हणतो की यार मी माझं शंभर टक्के दिलं होतं तरी पण मी क्लिअर नाही करू शकलो, असं का झालं? मग त्यावेळेस एक गोष्ट मला क्लिक होते की हा विद्यार्थी बोलला की मी शंभर टक्के दिले, म्हणजे शंभर टक्के म्हणजे काय? माझ्या माहितीस तो शंभर टक्के म्हणजे काय? जर तुम्हाला एखादी एक्झाम क्लिअर करायची असेल किंवा आपल्या आयुष्यामध्ये जर कुठलेही काम करायचं असेल तर एक लक्षात ठेवा, शंभर टक्के कशाला म्हणतात. दिवसात जर चोवीस तास असतील, चोवीस तासापैकी शंभर टक्के तर तुम्ही युटिलाइज करू शकत नाहीत. त्याच्यात तुमच्या काही पर्सनल गोष्टी असतात, तुमचं त्याच्यामध्ये जेवण आलं, पाणी आलं, झोप झाली, पण राहिलेला जो काही वेळ असेल, फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे बारा तास शिल्लक आहेत, तर बारा तासामधला प्रत्येक सेकंड युटिलाइज करणे त्याला आपण शंभर टक्के म्हणतो. ते कसा युटिलाइज करणे, जर समजा मी पाण्याचा ग्लास पित असेल किंवा मी जेवण करत असेल त्यावेळेस सुद्धा तुमच्यासमोर बुक ओपन असलं पाहिजे, त्याला शंभर टक्के म्हणतात. तुम्ही जर सहज कुठंतरी भिंतीकडे असे टर्न ऑफ झाला आणि तिथे काहीतरी तुम्ही फॉर्म्युलाज लिहून ठेवलेले आहेत किंवा बुकचं कुठले तरी समरी लिहून ठेवलेली आहे, तुम्ही ते रीड करत आहात, म्हणजे तुम्ही जो तुमचा ते बारा तास आहेत त्या बारा तासामधला प्रत्येक सेकंड युटिलाइज करत आहात, त्याला म्हणतात शंभर टक्के देणे. कारण इथं वेळ तुमचा कुठं वाया जातच नाही आहे ना. तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही पाणी पित असताना सुद्धा बुक्स रीड करताय, म्हणजे वेळ वाया जातच नाही आहे. आणि एक लक्षात घ्या, ह्यालाच म्हणतात शंभर टक्के. आणि जरच तुम्हाला खरंच यशस्वी आपल्या आयुष्यामध्ये व्हायचं असेल तर तुम्हाला तुमचं शंभर टक्के द्यावं लागेल, याच्या पलीकडे नाही.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.